शीर्षक आहे माझं पहिलं प्रेम. माझं पहिलं प्रेम तिला व्यक्त करताना, माझं पहिलं प्रेम तिला व्यक्त करताना कित्येक कागदांचे बोळे केले. माझं पहिलं प्रेम तिला व्यक्त करताना कित्येक कागदांचे बोळे केले. केले नव्हे ते झालेच, केले नव्हे ते झालेच. तिचं सौंदर्य वर्णन करताना, तिचं सौंदर्य वर्णन करताना शब्दच अपुरे पडत होते. तिचं सौंदर्य वर्णन करताना शब्दच अपुरे पडत होते. अखेर चिठ्ठी पूर्ण झाली, अखेर चिठ्ठी पूर्ण झाली. थिजली माझ्या प्रेमळ शब्दांनी आणि भिजली माझ्या निर्मळ हृदयाने. थिजली माझ्या प्रेमळ शब्दांनी आणि भिजली माझ्या निर्मळ हृदयाने. माझं पहिलं प्रेम जडलं घडलं, जडलं घडलं आणि बिघडलं सुद्धा, जडलं घडलं आणि बिघडलं सुद्धा. कारण कारण कुमार वयातला खेळ होता तो, कारण कुमार वयातला खेळ होता तो, अपरिचित आणि अज्ञानी. कारण कुमार वयातला खेळ होता तो, अपरिचित आणि अज्ञानी. हे उशिराच कळलं, हे उशिराच कळलं. तिने माझाही कागदाचा बोळा करून मला केराच्या टोपलीत टाकलं तेव्हा, तिने माझाही कागदाचा बोळा करून मला केराच्या टोपलीत टाकलं तेव्हा. धन्यवाद.